या ठिकाणी दुसरे बाधीत पुन्हा एकदा उपस्थित सर्व असे माईबाप रेक्षित आपण सर्वांना शायरी मानाचा गुजरा करतो कार्यक्रमाला सुरुवात करतो तत्पूर्वी पश्चिम विभागीय गवळी समाज मंडळ अध्यक्ष सन्माननीय आनंदजी मालेकर साहेब उपाध्यक्ष आनंदजी चाची साहेब युवा सेक्रेटरी दुसंतदा पवार जयवंतजी कांबुले साहेब प्रकाशजी नाटे आमचे मामा बळीराम बांडागळे तसेच पश्चिम विभागीय गवळी समाज मंडळाचे नेते सन्माननीय राजूजी महाडिक साहेब यांच्याकडे एक हजार एक रुपयाचा पारदर्शक आलेला आहे नाच म्हणून आहे धन्यवाद त्याचप्रमाणे आमचे नगरसेवक सन्मान्य बाळभोषी ब्रीज साहेब यांनी देखील या खास गायकीसाठी दोन हजार एक रुपयाचा धन्यवाद तसेच आमचे दादा संत सन्मान्य चाचे साहेब यांच्यावर दोनशे एक्कावन्न रुपयाचा पारदर्शी गायला आहे नाथ मोठा रोगी आहे धन्यवाद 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 आमचे बंदिस्पती शाहीर लांबोरी बुवा या ठिकाणी त्यांनी सुंदर असा कार्यक्रम सादर केलेला आहे शाहिरांना मान दिला त्यांना मी सर म्हटलं सर आलं त्यांच्या अंगावर तेव्हा ते म्हणतात किती झालं तरी मी गुवा आहे गोवा तुम्ही एम पी एस सी पास झालो आम्हाला अभिमान वाटला म्हणून आम्ही तुमचा आदर केला तुम्हाला आम्ही सर म्हटलं बुवा मी माझ्या एमपीएस ह्यामुळे माझा यांनी मला चांगलं बोलले मी त्यांचा आभार मानतो एमपीएससी झालेला बुवा एखाद्याचा आभार कसा मानतो मला वाटण्यासारखी गोष्ट असं या ठिकाणी केलेलं आहे सुरुवातीला अरे असं किती गेलं असं किती गेलं इथंच गाल तसंच केलं किती गेलं तर गेलं तर जातील मी तिथं उभं राहणार ना बोलायचं ठेव ह सर, आता माझा हातात धर हा म्हणजे प्रश्न माझा हातात धर आता घेतो लांबोर बरोबर हा झी मराठीचा लांबोर पहिल्या दिवसापासून टोचतय डॉक्टरला दाखवता पण येईना आणि दुःख लपवता पण येईना अशी लांबोरबा अशी आहे झी मराठीवर मी असं गाणे गायलं माझ्याकडे कोकणचे एवढे आले तेवढे आले चॅनल मी लावू काय शब्दांचा जादूगार लावू तो काय शब्दांचा जादूगार लावतो गुवा कशाला तुम्ही पण त्यांना बाहेर या बुवा तुम्ही आधी बाहेर या लोकांना बुवा हा मी थोडे ऐकणार आहे तुम्हाला पण सारखं गेलं हा अगदी मोठं मोठं झालं आता बोललं तर ना गेल लांबोले बोला बद्दल सत्कार करतो आधार आणतो आणि म्हणून पुढचा कार्यक्रम कसा करतोय घनाच्या चालीला काय चाल त्याला जमली नाही त्यांनी प्रयत्न ना केला मी त्यांचं अभिनंदन करतो परंतु त्यांना काय ती बरोबर जमली नाही आणि जाता जाता आम्हाला म्हणून तुम्ही चाल आमच्यावर सोडलेली आणि त्याचं या ठिकाणी उत्तर देतोय लक्ष असू दे गोवा अरे होते प्रसन्न साऱ्याचे मान भुरता पूर्व तुझे हे आगमान तुमची गवळांची बुवा ओरिजन चाल देत आहे थोडक्यात कार्यक्रम करते पंधरा पंधरा मिनिटं दोन जोडी आहे रोग राज सब ओरिजन चाल अशी आहे प्रीत जो मुझसे जोडी रोग राज सब

Oh, my God, soon I'll have an auntie Yeah, yeah, I'll have an auntie Yeah, yeah, I'll have Yeah, yeah, I'll have हा शक्यतो आहे तुम्हाला सांगायची गरज नाही आणि म्हणून हा मला ज्ञान शिकवायला तेवढ अजून तुझं हो ना की मला ज्ञान शिकवायला गुवा अजून तेवढं तुझं वाय नाही आणि माझ्या गाण्याचं स्पष्टीकरण द्यायला अरे मला कुणाची भीती आणि कुणाचं गुय नाही पण त्यांच्या सारखी मला घाणे सवय नाही तुम्ही माझ्या जी मराठी गणश केवढं पण बनवाला मी अजून मोठं करून लावणार हा बुवा ती एखाद्याची मोराई करायची तुझ्यासारखी मला घाणे सवाय नाही आणि तू बोलशील ते सगळंच ऐकून घ्यायला बोला बोल बुवा ला। बोल अरे तू सगळं सगळंच बोलशील ते ऐकून घ्यायला तुझ्या सासराचा बाद दिला जा दा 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 का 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 या ठिकाणी प्रशांत आमचा आणि केदारजी शिंदे साहेब चे यांच्याकडनं पाचशे एक रुपया पार्कशिकाला आहे गोवा अंगावरून घेऊ अजून बरेच आपल्याला कार्यक्रम करायचे भविष्यात म्हणून अरे काळ्या या आल्या वा तुम्हाला वळता लागोर अरे रंगाना काळ्या या दाडी वाल्या पहिला सशी चपोर अगदी म्हशी जातो किती साधून पडून आला तरी म्हशी जातो म्हणून अरे रंगाना काळ्या या दाडी वाल्या रंगाना काळ्या बोलयाला आदर्शिक विने धानाया पार गयाला भाई सरकार का उधर का ऐसा कहता बोलते वाजे ना बोलते सबको बोलते आदर्शिक विने धानाया पार गयाला या माधोनी हराम कोड गयाला शिकविन t e कमी आहे त्यांनी या ठिकाणी एक हजार रुपयाचं बक्षीस दिलं आहे आणि कप्प्यांचं टायटल या ठिकाणी गाण्यासाठी सांगितलेलं आहे माझ्या गाजलेल्या कोकण गीताचं आपण कौतुक केलं त्याबद्दल मी आपला रुमी आहे आभारी आहे आणि म्हणून ज्याने हे गाणं वाजवलेला आहे सुंदर असं संगीत दिलेलं आहे तो या ठिकाणी उपस्थित आहे अपोलदा नानिसकर आणि म्हणून या ठिकाणी काय म्हणायचं आहे ही नगरी नारी आमची माती आमास प्या ही नगरी न्यारी आमची माती आमास प्याशील विसरून दुनिया सारे माझ जगत भारी दश बिरुना तो न्यारी मातृभू जगत भारी न्यारा तो न्यारा मातृभू जगत भारी दश बिरुना तो न्यारी मातृभू जगत भारी न्यारा तो न्यारा मातृभू सोरल नैना करी न्यारी हमके भाती अमास प्यारी सोरल नैना करी न्यारी हमके भाती अमास प्यारी बस बिरुना तो गवळे रुपयाचा आहे आहे लांबरी गोवानी जो आमच्या प्रश्नाचं उत्तर दिलेला आहे तो आमच्या ग्रंथाला कुठेच जवळ नाही गोवा त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो आपण नक्कीच प्रयत्न करा आणि तुमच्या प्रश्नाचा जो काही प्रश्न आहे त्याचा उत्तर आमच्याकडे अजून नाही आहे नक्कीच प्रयत्न चालू राहतो